केईएम रुग्णालयात आता पेनलेस उपचार मिळणार आहेत. आयआयटी मुंबईने तारा ॲप विकसित केलंय. मतदान टक्केवारीची आकडेवारी योग्यच असं राज्य निवडणूक आयोगाने म्हटलंय. पोलंडमधील भारतीय शेतकऱ्यांना चित्रपट निर्माते म्हणून व्हिसा जारी केलाय. आगाऊ वेतनवाढीच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली आहे. केएल राहुलने सुनील शेट्टीला मोठं वचन दिलंय. बिग बींनी जया बच्चन सोबतची केमिस्ट्री शेअर केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 नोव्हेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केईएम रुग्णालयात मिळणाऱ्या नव्या उपचाराची. केईएम रुग्णालयात अत्याधुनिक पेन मॅनेजमेंट ओटी सुरू करण्यात आली आहे. नुकतंच या ओटीचं उद्घाटन करण्यात आलंय. आता वेदनांपासून सुटका होण्यास रुग्णांना मदत मिळणार आहे. या ओटीत शस्त्रक्रिया होणार नसून वेदना होणाऱ्या ठिकाणी इंजेक्शन देण्यात येणार आहे. केईएम रुग्णालयात 2011 साली भूलविकार विभागांतर्गत पेन मॅनेजमेंट क्लिनिक सुरू करण्यात आलं होतं. पाठदुखी असो, मानदुखी असो, खांदेदुखी असो, गुडघेदुखी असो, बोट ट्रिगर असो, नागिण असो, मायग्रेन, ट्रायजेमिनल, इंटरस्टिशियल सिस्टिटिस किंवा कर्करोगमध्ये वेदना असो, या वेदनांपासून रुग्णाला आराम मिळण्यासाठी त्या ठिकाणी इंजेक्शन दिलं जातं. पेन मॅनेजमेंट थेरपी करताना इंजेक्शन देण्यासाठी ऑपरेशन थिएटरची आवश्यकता असते. गेल्या 14 वर्षांपासून रुग्णांना उपचार करण्यासाठी केईएम रुग्णालयातील अन्य ओटीची मदत घ्यावी लागत होती. पण आता यासाठी अत्याधुनिक संसर्गविरहित स्वतंत्र ओटी सुरू करण्यात आली आहे. या ओटीमध्ये फक्त वेदनांपासून मुक्त होण्यासाठी थेरपी करण्यात येणार आहे. यामध्ये दैनंदिन 3-4 रुग्णांवर थेरपी केली जात असल्याचं डॉक्टर श्वेता साळगावकर यांनी सांगितलंय. रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर संगीता रावत यांनी सांगितलं की या विभागाचा विशेष फायदा महिला वर्गाला होणार आहे. यात सांधेदुखी, गुडघेदुखी, मानदुखी यासारख्या अनेक दुखण्यांनी महिला त्रस्त असतात. या वेदनांपासून सुटका करण्यासाठी पेन किलर घेऊन फरक पडत नसतो, पण पेन मॅनेजमेंट थेरपी केल्यास हजारो रुपये खर्च येत असल्याने महिला दुर्लक्ष करतात. पण आता ही थेरपी मोफत होणार आहे. यासाठी भूलविकार तज्ज्ञांना विशेष मार्गदर्शन करून प्रशिक्षण देण्यात आलंय. भूलविकार विभागाच्या प्रमुख डॉक्टर अमला कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा विभाग कार्यरत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आयआयटी मुंबईने मुलांसाठी विकसित केलेल्या एका ॲपबाबत.
देशातील सरकारी, अनुदानित आणि खासगी शाळांमध्येही पायाभूत वाचन क्षमता आणि त्यासाठीचं कौशल्य हे विकसित न झाल्याने शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेचा प्रश्न कायमच ऐरणीवर असतो. त्यावर प्रभावीपणे मार्ग काढण्यासाठी IIT मुंबईने देशभरातील शालेय विद्यार्थ्यांचं तोंडी वाचन कौशल्य सुधारण्यासाठी तारा नावाचं ॲप विकसित केलंय. या ॲपमुळे देशभरातील शालेय विद्यार्थ्यांच्या पायाभूत वाचन क्षमता आणि वाचन कौशल्यांमध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. IIT मुंबईतील विद्युत अभियांत्रिकी विभागातील प्राध्यापक प्रीती राव यांच्या नेतृत्वाखाली एक हे मोबाईल ॲप तयार केलंय. यात भाषा प्रक्रिया आणि अध्ययन तंत्रज्ञान यांचा वापर करून स्वयंचलित पद्धतीने तोंडी वाचनातील ओघवतेपणा मोजता येतो. यासाठी त्यांनी भाषा तज्ज्ञ आणि शिक्षकांचा देखील सहयोग घेतला. तारा म्हणजे Teachers Assistant for Reading Assessment असं असून त्याला शिक्षकाचा वाचन मूल्यमापन सहाय्यक असंही नाव देण्यात आलंय. हे ॲप विकसित करण्यासाठी केंद्रीय विद्यालयातील तब्बल 7 लाख मुलांच्या प्राथमिक चाचण्या घेण्यात आल्या. त्यातून एकूण 6 इयत्तांची दोन्ही भाषांमधील तोंडी वाचन कौशल्याच्या मापदंडाविषयीची महत्त्वाची माहिती गोळा झाली आहे. आता या शाळांमध्ये हे ॲप वापरलं जात आहे. इयत्ता 3री ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या इंग्रजी आणि हिंदी भाषेच्या तोंडी वाचन कौशल्याचं मूल्यमापन करण्यासाठी हे ॲप वापरलं जात आहे. या उपक्रमामध्ये भारतभरातील सुमारे 1200 शाळांमधील 7 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांचा समावेश आहे. देशातील या प्रकारचा हा सर्वात व्यापक उपक्रम ठरला असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. तारा ॲपच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या वाचन सुधारणेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या एका निर्णयाची. विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच लागलाय. मात्र मतदान टक्केवारीवरून विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. परंतु मतदान टक्केवारीची आकडेवारी योग्यच असल्याचा दावा राज्य निवडणूक आयोगाने केलाय. राज्य निवडणूक आयोगाने म्हटलंय की 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत संध्याकाळी 5 वाजता मतदानाची टक्केवारी 58.22% होती आणि अंतिम मतदानाची टक्केवारी 66.05% होती. हे सामान्य आहे, कारण संध्याकाळी 6 नंतर रांगेत उभ्या असलेल्या शेवटच्या व्यक्तीने 6 वाजता मतदान करेपर्यंत मतदान चालूच असतं. 2019मध्ये ही टक्केवारी संध्याकाळी 5 वाजता 54.43 आणि अंतिम वेळी 61.10% होती. महाराष्ट्रातील शहरी आणि निमशहरी भागात मोठ्या संख्येने मतदार संध्याकाळी येतात.
हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 2 तासांच्या मतदानाची माहिती केवळ तोंडी दूरध्वनी संवादावर आधारित असते. दुसरीकडे फॉर्म 17C जो पोलिंग एजंटना पोल बंदवर दिला जातो, अंतिम टक्केवारी आणि मतांची मोजणी यांच्याशी जुळतो. फॉर्म 17C मधील माहिती मतमोजणी करताना उमेदवाराच्या मोजणी एजंटद्वारे जुळते, असं राज्य निवडणूक आयोगाने म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एका भारतीयाने पोलंडमध्ये केलेल्या फसवणुकीची. पोलंडच्या व्हिसा घोटाळ्याचा तपास अहवाल संसदेत सादर करण्यात आलाय. या अहवालात भारताशी संबंधित काही खळबळजनक प्रकरणे समोर आली आहेत. भारतीय शेतकऱ्यांना पोलंडमध्ये वर्क व्हिसा मिळणं सोपं नव्हतं, म्हणून दूतावासातील अधिकाऱ्यांनी एक अजब युक्ती वापरली आहे. 2018 ते 2023 दरम्यान पोलंडमध्ये व्हिसाचा मोठा घोटाळा झाला होता, ज्याबाबत युरोपियन युनियननेही देशाकडून उत्तर मागितलं होतं. त्यावेळी पोलंडमध्ये उजव्या विचारसरणीचा कायदा आणि न्याय पक्ष सत्तेत होता. या संपूर्ण घोटाळ्यात माजी सरकारमधील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हात असल्याचा आरोप होतोय. व्हिसा घोटाळ्याच्या प्राथमिक तपास अहवालानुसार आशिया आणि आफ्रिकेतील दूतावासांकडून व्हिसा मागणाऱ्या लोकांकडून अधिकाऱ्यांनी 30 लाख रुपयांपर्यंतची लाच घेतली. भारतात शेती करणाऱ्या लोकांना व्हिसा मिळणं अवघड होतं, म्हणून त्यांना बॉलिवूड फिल्ममेकर असल्याचं भासवून कामाचा व्हिसा देण्यात आला. पोलंडच्या तत्कालीन सरकारने मोठ्या प्रमाणात लाच घेऊन हजारो व्हिसा जारी केले होते. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आगाऊ वेतनवाढीच्या निर्णयाची. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आगाऊ वेतनवाढीसंबंधी 15 डिसेंबर 2022ला काढलेल्या शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि न्यायमूर्ती प्रफुल्ल खुबाळकर यांनी ही अंतरिम स्थगिती दिली आहे. संबंधित शासन निर्णय यापूर्वीच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयास भंग करणारा असल्याचा युक्तिवाद याचिकाकर्त्याने केला. खंडपीठाने प्रतिवादीस नोटीस बजावली असून 15 डिसेंबर 2022च्या शासन निर्णयाच्या पुनर्वितरण निश्चितीच्या अंमलबजावणीस अंतरिम स्थगिती दिली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून KL राहुलची. IPL 2025च्या मेगा लिलावात KL राहुलला दिल्ली कॅपिटल्सने 14 कोटी रुपयांना विकत घेतलंय. त्यानंतर त्याचे सासरे म्हणजे सुनील शेट्टींनी सांगितलं की KLने भविष्यातील योजनांबद्दल जे सांगितलंय त्यानंतर तो त्याचा आणखी मोठा चाहता बनलाय. जेव्हा तो वाईट काळातून जात होता, त्याच्या करिअरबद्दल त्याला वाईटरित्या ट्रोल केलं जात होतं, तेव्हा तो मला म्हणाला, बाबा माझी बॅट बोलेल. KL फक्त क्रिकेटर असतानाही मी त्याचा चाहता होतो, पण त्यानंतर तो माझा जावई झाला, माझा मुलगा झाला. आता मी त्याचा आणखी मोठा चाहता झालोय, असं म्हणत सुनील शेट्टीने जावयाचं कौतुक केलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून. सोनी टीव्हीवरील लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे कौन बनेगा करोडपती. सध्या याचा 16वा सीझन चालू आहे. या कार्यक्रमाचे होस्ट आणि सर्वांचे लाडके अमिताभ बच्चन यांनी आपल्या अभिमान चित्रपटातील आठवणींची शिदोरी उघडली आहे. जयपूरचे HR व्यावसायिक वीरेंद्र शर्मा हॉट सीटवर होते तेव्हा हलक्या फुलक्या गप्पांच्या माध्यमातून ही चर्चा रंगली. अमिताभ बच्चन यांनी वीरेंद्र यांना विचारलं, माझ्या बाबतीत तुमचं काय मत आहे? मी स्वतःचा CV बनवला पाहिजे का? यावर वीरेंद्र यांनी मिश्किलपणे उत्तर दिलं की तुमचा CV इतका लांबलचक बनेल त्यात काहीच कमी नसेल. या संवादाने उपस्थित प्रेक्षक खळखळून हसले. या दरम्यान वीरेंद्र यांनी अभिमान हा चित्रपट आपल्या हृदयाजवळ असल्याचं सांगितलं. यावर अमिताभ यांनी जया बच्चन सोबत काम करण्याचा अनुभव शेअर केलाय. बिग बींनी सांगितलं की त्यावेळी आमचं लग्न झालं नव्हतं. चित्रपटाची कथा, संगीत आणि ऋषिकेश मुखर्जी यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव खूपच वेगळा होता. लता दिदींचा गाण्यांमधील भावनिक स्पर्श नेहमीच अप्रतिम असायचा, अशी आठवण त्यांनी शेअर केली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.